सतरा याच सोळा सतरा तिकडे दोन सतरा साडे सतरा अठरा दोन हजार बावीसशे तेवीसशे पंचवीसशे सव्वीसशे साडे सव्वीस अठ्ठावीसशे रुपये एक हजार बारा तेरा चौदा यच तीन हजार रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये एकतीसशे रुपये सव्वा एकतीसशे रुपये
वरवाळ्याची गोणी फोडल्यावर
तीन हजार रुपये पन्नास रुपये एकतीसशे रुपये साडे एकतीसशे बत्तीसशे रुपये बत्तीसशे सीएम एक हजार पंधरा अठरा दोन हजार रुपये बी एल बावीस साडेबावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एक हजार रुपये यच पंचवीसशे रुपये अठ्ठावीस तीन हजार रुपये पन्नास रुपये एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये सव्वा बत्तीस साडे बत्तीसशे रुपये हे तीन हजार रुपये एकतीसशे रुपये सव्वा एकतीसशे रुपये बी ए करा पंचवीसशे अठ्ठावीस तीन हजार एकतीस बत्तीस साडे बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये सीएम पंचवीसशे अठ्ठावीस तीन हजार रुपये जे की एक हजार रुपये पंचवीस अठ्ठावीस तीन हजार एकतीस साडे एकतीस बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीस बी पंचवीस अठ्ठावीस तीन हजार एकतीस साडे एकतीस बत्तीस साडे बत्तीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये के आर करा पंचवीस अठ्ठावीस तीन हजार एकतीस साडे एकतीस बत्तीस साडे बत्तीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे के आर तीन हजार रुपये एकतीसशे रुपये बत्तीसशे साडे बत्तीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये सव्वा तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये होत साडे तेहतीसशे रुपये के आर करा बाबा बाजूला पंचवीसशे तीन हजार एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये बी करा एक हजार रुपये एक हजार याच दोन हजार रुपये बावीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये यच बारा तेरा अकरा बारा पंधरा सोळा दोन हजार बावीस पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे एकवीस सव्वीस सत्तावीस तीन हजार एकतीसशे रुपये यल एकतीस बत्तीस साडे बत्तीस तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये चौतीसशे रुपये तीन हजार रुपये एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये.
क्वालिटी माल आहे. कडक आहे माल आहे. एकतीस एकतीस माल आहे कडक. तीन हजार माल आहे. माल आहे.